जगभरातील देश आता अंतराळात नवनवीन प्रयोग करण्याच्या मागे लागलेत. यासाठी विशेष मोहिमा आखल्या जात आहेत. असं म्हटलं जात आहे की भविष्यात अंतराळातही मनुष्य राहायला गेला तर आश्चर्य नको वाटायला. कारण सध्या ज्या झपाट्यानं मानवाकडून अंतराळातील बारीक बारीक गोष्टींचा अभ्यास केला जात आहे ते पाहता कोणतीही शक्यता नाकारता येणार नाही. खरं तर अंतराळात राहण्याची कल्पना जेवढी रोमांचक वाटते तितकीच ती आव्हानात्मकही असेल. आजकाल आपण पाहतो अनेक देशांचे अंतराळवीर हे अंतराळात अनेक दिवस राहून जेव्हा परततात तेव्हा त्यांचे अनुभव सांगत असतात. यामध्ये मग आपल्या भारतीय अंतराळवीरांचाही समावेश आहे. अंतराळवीरांमध्ये महिला आणि पुरुष यांना अशा दोघांचाही समावेश असतो हे आपण बघत आहोत. याच पार्श्वभूमीवर आता एक नवीन मुद्दा समोर आलाय. नासाला अंतराळात जाणाऱ्या अंतराळवीरांबाबत एक चिंता वाटत असते की तिथे एखादी महिला अंतराळवीर गर्भवती होऊ नये, कारण अंतराळात असं काही घडलं तर ते अतिशय बेजबाबदारपणाचं असणार आहे. यामुळेच नासानं अंतराळवीरांना अंतराळात शारीरिक संबंध ठेवण्यास स्पष्टपणे मनाई केली आहे. परंतु मुद्दा असा आहे की जर समजा असं काही तिथं घडलंच तर काय होऊ शकतं? नासाचं म्हणणं आहे की कीटकांवर आणि त्यांच्या संततीवर प्रयोग केले गेलेत जे यशस्वी झाले आहेत. तथापि आतापर्यंत मोठ्या प्राण्यांवर याचा प्रयोग झालेला नाही. स्पेस थेरपी स्पेशलिस्ट म्हणतात की शारीरिक आणि जैविक दृष्टिकोनातून बघितलं तर अंतराळात गर्भधारणा पूर्णपणे शक्य आहे. मात्र अंतराळात गुरुत्वाकर्षणाचा अभाव आहे. रेडिएशनमुळे गर्भाचं नुकसान होऊ शकतो, त्याचा मृत्यू देखील होण्याची शक्यता आहे. तज्ज्ञ म्हणतात की प्रत्यक्षात आपल्याला अवकाश मानवी शरीरावर कसा परिणाम करतो याबद्दल फारशी माहिती नाहीये. तथापि आकडेवारी सांगते की सर्वसाधारणपणे अंतराळ मानवी आरोग्यासाठी खूप दायक धोकादायक असू शकतं. गुरुत्वाकर्षणाच्या कमतरतेचा दीर्घकाळ मोहिमांमध्ये अंतराळवीरांवर खोलवर परिणाम होतो. त्यांच्या स्नायूंच्या ऊती कमी होऊ लागतात, हाडांची ताकद कमी होऊ लागते. गुरुत्वाकर्षणाच्या कमतरतेमुळे नकारात्मक परिणामही होतात. तर जोनाथन मिलर हे नासाचे अभियंता आहेत. त्यांनी तीस वर्षाहून अधिक काळ एकत्र काम केलंय. त्यांनी अंतराळात शारीरिक संबंध ठेवण्याच्या अडचणींबद्दल सांगितले. ते म्हणतात की अंतराळात शारीरिक संबंध ठेवणं खूप कठीण आहे. तिथं असं काही करणं खरोखर खूप अवघड आहे. तिथं एकटं राहणंही अशक्य आहे. तिथं सेक्स करण्याच्या पद्धतींची संख्या तिप्पट होते, परंतु कपल्सना त्यांचे पाय तिथं स्थिर करता येत नाहीत.